घरात पैसा टिकत नाही कारण तुमच्या घरात आहेत 10 वास्तु दोष. 1. दरवाजावर लावलेले कुलप चुकूनही. तुम्हाला कधी असं वाटलं आहे का की लाख मेहनत करूनही पैसा घरात टिकतच नाही? कमाई खूप होते पण खर्च त्याहूनही जलद होतो. जर असं होत असेल तर कदाचित तुमच्या स्वतःच्या घरात अशा काही गोष्टी असतील ज्या तुमच्या प्रगतीच्या सगळ्यात मोठ्या शत्रू ठरत आहेत. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक मनापासून केलेली विनंती. जर तुम्ही श्रीकृष्णाचे खरे भक्त असाल तर कमेंटमध्ये नक्की लिहा जय श्रीकृष्णा, कारण जेव्हा श्रद्धा आणि विश्वास एकत्र असतो तेव्हा प्रत्येक अडचण सोपी होते. मित्रांनो, वास्तुशास्त्र फक्त विटा आणि दगडांची गोष्ट करत नाही. ते बोलतं ऊर्जेची, स्पंदनांची आणि जीवनाच्या दिशेची. घरात ठेवलेली एक छोटीशी वस्तू देखील तुमचं नशीब बनवू शकते किंवा पूर्णपणे बिघडवू शकते. आता थोडं विचार करा. तुम्हाला नेहमी असं वाटतं का की घरात उगाच तणाव आहे? पैसा येतो पण एखाद्या छिद्रातून वाळूसारखा निसटून जातो. इतर लोक प्रगती करत आहेत आणि तुम्ही तिथेच थांबलेले आहात. तर आता सावध व्हा, कारण हे सगळं कदाचित तुमच्या घरात लपून बसलेल्या 10 मोठ्या वास्तुदोषांमुळे होत असेल आणि तुम्हाला त्याची कल्पनाही नसेल. वास्तुशास्त्र सांगतं की प्रत्येक वस्तू, जरी ती निर्जीव असली तरीही, काहीतरी ऊर्जा घेऊन येते. आणि जर ती ऊर्जा नकारात्मक असेल तर ती केवळ तुमच्या पैशाला नाही, तर तुमच्या शांततेला, तब्येतीला आणि यशालाही हळूहळू संपवते. पण काळजी करू नका. आज मी तुम्हाला अशा 10 गोष्टींबद्दल सांगणार आहे, ज्या जर आजच तुम्ही तुमच्या घरातून काढून टाकल्या तर विश्वास ठेवा, तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. यापैकी काही गोष्टी तर अशा आहेत ज्या आपण रोज पाहतो, पण कधी विचारच करत नाही की याच आपल्या आर्थिक अडचणींचं मूळ कारण आहे. कदाचित ह्याचपैकी एखादी गोष्ट आजही तुमच्या दराजात, मंदिरात किंवा कपाटात लपलेली असेल, जी तुमच्या घरातील बरकत रोखून बसली आहे. चला तर मग वास्तुशास्त्राच्या या रहस्यमय जगात एकत्र पाऊल ठेवूया, जिथे प्रत्येक दिशा काहीतरी सांगते, प्रत्येक वस्तू एक संकेत देते आणि घराच्या प्रत्येक कोपऱ्यात तुमचं नशीब लिहिलं जातं. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच आलात तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा चुका तुमच्या जीवनात पुन्हा कधीच घडू नयेत.
आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला तर कृपया तो शेअर जरूर करा, कारण तुमच्यामुळे कुणाचं जीवन सकारात्मक वळण घेऊ शकतं. आता चला जाणून घेऊया त्या 10 गोष्टी ज्या घरातून बाहेर काढताच धन, शांती आणि सुख स्वतः चालत तुमच्या दारात येतील. क्रमांक 1. मित्रांनो, आता आपण बोलणार आहोत अशा एका चुकीबद्दल जी लोक अनेकदा करतात आणि ज्याचा थेट परिणाम त्यांच्या नशिबावर, शांततेवर आणि समृद्धीवर होतो. ती चूक म्हणजे देवदेवतांच्या भग्न मूर्ती किंवा फाटलेल्या प्रतिमा घरात जपून ठेवणं. अनेक वेळा पूजेदरम्यान मूर्ती तडकते किंवा फोटोचे कोपरे फाटतात. आपली भावना त्याच्याशी जोडलेली असते, त्यामुळे आपण ती फेकणं पाप समजतो. पण तुम्हाला माहिती आहे का, वास्तुशास्त्रानुसार हे पाप नाही, तर एक मोठा दोष आहे जो तुमच्या प्रगतीपुढे एक भयंकर अडथळा उभा करू शकतो. भग्न मूर्ती किंवा फाटलेल्या प्रतिमा घरात ठेवल्यामुळे एक हळूहळू पसरणारी पण तीव्र नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ही ऊर्जा केवळ तुमचं धनच अडवत नाही, तर मानसिक तणाव, वादविवाद आणि घरातली अशांती देखील वाढवते. म्हणून माझी तुमच्याकडे प्रार्थना आहे, अशा पवित्र वस्तू जर भग्न किंवा जुनी झाल्या असतील तर त्या एखाद्या पवित्र नदीत विसर्जित करा किंवा एखाद्या मंदिरात नेऊन त्यांची नम्रपणे विदाई करा. पण अशा वस्तू घरात अजिबात ठेवू नयेत. आणखी एक गोष्ट, आजकाल अनेक लोक अशा देवतांच्या चित्रांचा वापर करतात जे पारंपरिक स्वरूपाचे नसतात, जसं की चिल ओढणारे शिवाजी किंवा अतिशय विक्राळ स्वरूपातील भैरव. अशा चित्रांचा जरी ते कला म्हणूनच का नको असेल, तरीही घरातील ऊर्जेवर तीव्र परिणाम होतो. कारण प्रत्येक चित्र एक भावना प्रकट करतं आणि विक्राळता किंवा रागदर्शक छायाचित्र घरातील सौम्यता आणि लक्ष्मीला दूर करतात. हे लक्षात ठेवा, जेव्हा देवता घरात असतात तेव्हा त्यांचं स्थान, संख्या आणि स्वरूप सगळं वास्तूनुसार संतुलित असणं आवश्यक आहे. कारण पूजनीय गोष्टी जर अशुद्ध किंवा असंतुलित असतील तर कृपेच्या जागी विपत्ती येते. म्हणून आजच घरात पहा, कुठे फाटलेली प्रतिमा, भग्न मूर्ती किंवा विक्राळ चित्र ठेवलेलं आहे का? जर हो, तर हाच आहे तुमच्या आर्थिक नुकसानीचा पहिला टप्पा आणि हे हटवल्यानंतर तुम्ही चमत्कारिक फरक अनुभवाल. लक्षात ठेवा, शुद्धता फक्त मनात नको, ती घराच्या भिंतींमध्ये आणि कोप्यांमध्येही असावी लागते. तेव्हाच लक्ष्मी मातेचा वास होतो. क्रमांक 2. वास्तुशास्त्र आपल्याला शिकवतो की आपलं घर किंवा ऑफिस हे फक्त विटा दगडांचं रचना नसून ते आपल्या ऊर्जा केंद्राचं प्रतिबिंब असतं.
म्हणून जेव्हा आपण तिथे एखाद्या गोष्टीचे चित्र लावतो, तेव्हा त्यासोबत त्या गोष्टीची ऊर्जा आपल्याही जीवनात प्रवेश करते. साप, गाढव, घुबड, डुक्कर, वंध्यमादी, वटवाघूळ, गिधाड, कबूतर किंवा कावळा हे जरी निसर्गाचा भाग असले तरी त्यांची चित्र आपल्या सभोवताल नकारात्मक आणि हिंसक ऊर्जा निर्माण करू शकतात. अशा चित्रांमुळे आपल्या मनात आणि घराच्या वातावरणात अशांती आणि तणाव वाढतो. म्हणून तुमचं घर शांतता, प्रेम आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेलं ठेवण्यासाठी अशा चित्रांपासून दूर राहणं हाच शहाणपणाचा मार्ग आहे. कोणाकडून रुमाल गिफ्ट म्हणून घेणं किंवा दुसऱ्याचा वापर केलेला रुमाल वापरणं तुमच्यासाठी नुकसानदायक ठरू शकतं. वास्तुशास्त्रात कोणाकडून फुकटात रुमाल घेण्यास मनाई केली आहे. असं केल्याने संबंधित व्यक्तीसोबत तुमचं भांडण होऊ शकतं आणि नात्यात कटुता निर्माण होऊ शकते. क्रमांक 3. जर तुम्हाला पर्स ठेवण्याची आवड असेल तर ते फक्त फॅशन किंवा गरज म्हणून नका बघू. ते तुमच्या ऊर्जा आणि सौभाग्याशी देखील जोडलेलं असतं. वास्तुशास्त्र असं सांगतं की पर्स किंवा तिजोरीत फक्त पैसेच नसतात, तर तिथे ऊर्जा प्रवाहित होते. म्हणून त्यामध्ये काही पवित्र आणि धार्मिक वस्तू ठेवणं आवश्यक असतं. जसं की चांदीचं नाणं, देवदेवतांच्या छोट्या प्रतिमा किंवा एखादं शुभ चिन्ह जे तुमच्या जीवनात सकारात्मकता आणि समृद्धीचं संचार करतं. लक्षात ठेवा, फाटलेली तिजोरी किंवा तुटलेला पर्स फक्त धन अडवत नाही, तर त्यात बरकतही राहत नाही. तसंच खिशात ठेवलेले फाटलेले किंवा जुने नोट्स देखील हळूहळू नकारात्मकता पसरवतात. तुमचा पर्स म्हणजे तुमच्या समृद्धीचं प्रतीक आहे. त्याला आदर द्या, स्वच्छ ठेवा आणि त्यामध्ये फक्त अशाच गोष्टी ठेवा ज्या तुमच्या जीवनात सुख, समाधान आणि भरभराट घेऊन येतील. क्रमांक 4. घर ही ती जागा असते जिथे आपण शांती, प्रेम आणि ऊर्जा शोधतो. पण विचार करा, जर त्याच घरात तुटलेल्या किंवा खराब गोष्टी असतील, जसं की फाटलेला आरसा, बंद पडलेली घड्याळ, तुटलेलं पलंग किंवा चिरलेला दिवा, तर असं घर सुख आणि समृद्धीचं केंद्र बनू शकेल का? वास्तुशास्त्र याबाबत आपल्याला याचाच इशारा देतं. तुटलेली भांडी, खराब इलेक्ट्रॉनिक उपकरणं, फाटलेले पोस्टर किंवा चित्र, जुना मोडकळीस आलेला फर्निचर, ही सगळी गोष्टी हळूहळू घरातील सकारात्मक ऊर्जा शोषून घेतात आणि मग त्या रिकाम्या जागेत नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते.
जी घराचं वातावरण जड करते आणि मनात बेचैनी, तणाव आणि मानसिक गोंधळ निर्माण करते. जर तुमच्या घरात कुठलीही वस्तू तुटलेली असेल तर ती त्वरित दुरुस्त करून घ्या किंवा मनापासून तिला अलविदा सांगा. कारण या गोष्टी फक्त निरुपयोगी नसतात, त्या तुमच्या आनंदाच्या मार्गात अडथळा बनतात. तुमचं घर म्हणजे तुमचं मंदिर आहे. ते स्वच्छ, सुंदर आणि सकारात्मक ऊर्जा यांनी भरलेलं असावं. तुटलेल्या गोष्टींशी नातं तोडा आणि नवीन प्रकाशाला आपल्या जीवनात आमंत्रित करा. क्रमांक 5. पूजाघर ही एक अशी जागा आहे जिथे आत्मा शांतता अनुभवते, जिथे प्रत्येक सकाळची सुरुवात आरतीच्या मधुर ध्वनीने आणि दिव्याच्या प्रकाशाने होते. या पवित्र जागेत एक खास स्थान असतं, पूजा कलशाचं. पण तुम्हाला माहीत आहे का, हा कलश रिकामा ठेवणं ही फक्त एक साधी चूक नसून एक गंभीर वास्तुदोष ठरू शकतो. वास्तुशास्त्रात असं म्हटलं आहे की पूजा कलश हा फक्त एका धातूचा भांडे नाही, त्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं वास मानलं जातं. जेव्हा हा कलश रिकामा असतो तेव्हा असं समजलं जातं की आपण त्या दिव्य शक्तींना आमंत्रण तर दिलं, पण त्यांना सन्मान दिला नाही. कलश हा व्यक्तीच्या जीवनाशी जोडलेला असतो. त्यात भरलेलं पाणी केवळ वातावरण शुद्ध करत नाही, तर ऊर्जेचा प्रवाहही संतुलित ठेवतो. म्हणून तो कधीही रिकामा ठेवू नका. गंगाजल भरून ठेवा, जेणेकरून तुमच्या घरात कायम सुख, शांती आणि समृद्धी राहील. जेव्हा पूजेचा कलश भरलेला असतो तेव्हा तो फक्त तुमच्या घराची शोभा वाढवत नाही, तर तुमच्या आयुष्यातील प्रत्येक कोप्यात प्रगतीचे आणि यशाचे नवीन दरवाजे उघडतो. म्हणून चला, श्रद्धा आणि भक्तीने भरलेल्या आपल्या पूजाघराला पूर्ण करा आणि कलश रिकामा नाही, तर दिव्यता आणि सकारात्मकतेने परिपूर्ण ठेवा. क्रमांक 6. सजावटीच्या वस्तू किंवा कलाकृती. काही लोक घराला कलात्मक रूप देण्यासाठी नकली किंवा काटेरी झाड लावतात. वास्तुशास्त्रानुसार घरात काटेरी झाड लावू नयेत. यामुळे कौटुंबिक नात्यांमध्येही काट्यांसारखी टोचणारी भावना निर्माण होऊ लागते, ज्यामुळे घरातील सर्व सदस्यांचा मतिभ्रष्ट होऊ शकतो. अनेक लोक जुनी किंवा निरुपयोगी वस्तूंनी आपलं घर सजवतात, पण असं करणं योग्य मानलं जात नाही. अशा वस्तू घरात नकारात्मक ऊर्जा वाढवतात. वास्तुशास्त्रानुसार जेव्हा घरात नकारात्मक ऊर्जा वाढते तेव्हा त्याच्यासोबतच आरोग्याशी संबंधित समस्या देखील उद्भवू शकतात.
जर कलाकृतींच्या नावाखाली अशा काही वस्तू किंवा पेंटिंग्ज असतील ज्यामध्ये सुकलेली झाडझुडुपं, मानवविरहित उजाड शहर, विघटित घर यांचा समावेश असेल, तर जरी त्या कलात्मक मानल्या गेल्या तरी वास्तुशास्त्रानुसार या सर्व गोष्टी नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. क्रमांक 7. मित्रांनो, आपलं घर फक्त विटा आणि सिमेंटचं नसतं. ते आपल्या भावना, ऊर्जा आणि प्रेमाचं केंद्र असतं. पण अनेकदा आपण अनावधानाने स्वतःच्या घरात नकारात्मकता पसरवतो आणि त्यामागे काही अशा वस्तू असतात ज्या आपण अस्वस्थपणे दुर्लक्ष करतो. कधी कधी लक्षात आलं असेल की औषधं घरात इथंतिथं पडलेली असतात. कुठं टॉयलेट क्लीनर उघडा पडलेला असतो, तर कुठं शॅम्पू, तेल, कीटकनाशक किंवा मच्छर मारण्याच्या औषधी टेबलवर किंवा कपाटावर ठेवलेल्या असतात. ही सगळी साधी गोष्टी दिसतात, पण यात असलेले रसायन घराच्या हवेत विष पसरवू शकतात. याचा परिणाम आपल्याच लोकांच्या आरोग्यावर, मानसिक शांततेवर आणि जीवनातल्या सकारात्मकतेवर होतो. वास्तुशास्त्र आणि आरोग्य दोन्ही सांगतात की अशा हानिकारक वस्तूंसाठी घरात एक विशेष आणि सुरक्षित जागा असावी. तुम्ही लाकूड किंवा लोखंडाचा एक मजबूत बॉक्स बनवा, ज्यात या सगळ्या वस्तू व्यवस्थित ठेवता येतील. ही जागा स्वयंपाकघर, मुलांचं खोली आणि बेडरूमपासून दूर असावी, जेणेकरून नकारात्मक प्रभावांपासून घराची पवित्रता टिकून राहील. घर ही ती जागा आहे जिथे जीवन फुलतं. ते सुरक्षित, पवित्र आणि शुद्ध ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. थोडीशी काळजी घेतली तर तुमचं घर पुन्हा एक मंदिर बनू शकतं. वास्तुदोष दूर करण्यासाठी कापूर ठेवा. जर घरात एखाद्या ठिकाणी वास्तुदोष निर्माण होत असेल तर तिथे कापराच्या 2 टिक्क्या ठेवा. जेव्हा त्या टिक्क्या विरघळून संपून जातील तेव्हा दुसऱ्या 2 टिक्क्या ठेवा. अशा प्रकारे टिक्यांची अदलाबदल करत राहिल्यास वास्तुदोष निर्माण होणार नाही. क्रमांक 8, कोळ्याचं जाळं. मित्रांनो, घरात कोळ्याचं जाळं दिसताच ते त्वरित काढून टाका. या जाळ्यांमुळे तुमचे चांगले दिवस वाईट दिवसात बदलू शकतात. जरा बारकाईने पाहिलं तर लक्षात येईल की कोळ्याचं जाळं घराच्या कोप्यांत राहिलेलं असतं आणि ते काढणं गरजेचं असतं. काही लोक जाळं काढण्यास घाबरतात, कारण त्यांना असं वाटतं की यामुळे कोणाचंतरी घर मोडतंय. पण हे जाळं काढणं आवश्यक आहे, कारण कोळी हे जाळं राहण्यासाठी नाही तर शिकार अडकवण्यासाठी बनवतो. म्हणून हे जाळं असणं अनुचित मानलं जातं.
माचीस ही अग्नीचं प्रतीक आहे. अशा परिस्थितीत कोणाकडून माचीस घेणं म्हणजे घरात अशांती पसरवणं. फुकटात माचीस घेतल्याने घरातील सदस्यांच्या मनात राग निर्माण होतो आणि अशांतीचं वातावरण निर्माण होतं. क्रमांक 9, दगड, रत्ने. मित्रांनो, कधी तुम्ही लक्ष दिलं आहे का, आपल्या घरात बऱ्याच वेळा अनावधानाने काही दगड, रत्ने, अंगठ्या, ताईत किंवा इतर लहान सहान वस्तू इधरुधर ठेवलेल्या असतात, ज्यांना आपण विसरून जातो किंवा त्यांच्या महत्त्वाकडे लक्ष देत नाही. पण खरं सांगायचं तर अशा छोट्या गोष्टी आपल्या जीवनावर खूप मोठा परिणाम करू शकतात. वास्तुशास्त्रात म्हटलं आहे की एक छोटा दगडसुद्धा आपलं नशीब बदलू शकतो. तो कधी तुमच्यासाठी शुभ असतो तर कधी अपयशाचं कारणसुद्धा ठरू शकतो. जेव्हा हे अनावश्यक आणि अनावधानाने ठेवले गेलेले दगड किंवा ताईत घरात पडून राहतात, तेव्हा त्यांची ऊर्जा हळूहळू तुमच्या घराच्या वातावरणात बदल घडवू लागते. ते नकारात्मकतेचं प्रसारण करू शकतात आणि तुमच्या मनात, कुटुंबात तणाव, गोंधळ आणि अडचणी निर्माण करू शकतात. म्हणून तुमच्या घरातली सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी हे आवश्यक आहे की तुम्ही अशा अनावश्यक आणि अनाहूतपणे ठेवलेल्या दगडांना, ताईतांना किंवा रत्नांना समजूतदारपणे घरातून बाहेर काढून टाका. हा एक पाऊल तुमचं घर नवीन ऊर्जा, आनंद आणि यशाने भरून टाकेल. लक्षात ठेवा, आपलं घर म्हणजे आपल्या आत्म्याचं प्रतिबिंब आहे. ते स्वच्छ, सकारात्मक आणि सुखद बनवणंही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. क्रमांक 10, सोफा, खुर्ची आणि टेबल. मित्रांनो, जर तुमच्या घरात कुठेही तुटलेली खुर्ची किंवा टेबल ठेवलेली असेल तर ती त्वरित घरातून काढून टाका किंवा त्याची दुरुस्ती करून घ्या. अशा गोष्टी तुमच्या पैशाला आणि प्रगतीला अडथळा आणतात. सोफा, खुर्ची किंवा टेबल कसे असावेत यालाही वास्तुशास्त्रात महत्त्व आहे. हे देखणे आणि स्वच्छ असले पाहिजे. पण कधी कधी त्यांची रचना किंवा आकारसुद्धा घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकतो. म्हणून अशा वस्तू खरेदी करताना कोणत्याही वास्तुशास्त्र जाणकारांचा सल्ला घेणं अधिक योग्य ठरेल. जर घराचं मुख्य दार दक्षिण दिशेला असेल तर वास्तुदोष लागू शकतो. जर तुमचं घर दक्षिणमुखी असेल तर खालील उपाय करा.
1. सर्वप्रथम घराच्या समोरच्या दरवाजापासून दुप्पट अंतरावर निमाचं झाड लावा. 2. दुसरं, घराच्या मुख्य दरवाजावर पंचमुखी हनुमानजींचा फोटो लावा. 3. एक आरसा, दर्पण लावणं देखील फायदेशीर ठरू शकतं. 4. मुख्य दरवाजाच्या वर पंचधातूचा पिरामिड लावल्यानेही वास्तुदोष नष्ट होतो. 5. गणपती बाप्पांची 2 दगडी मूर्ती बनवा, ज्यांची पाठ एकमेकांना जोडलेली असेल. या जोडलेल्या गणेश मूर्तीला घराच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीच्या अगदी मध्यभागी बसवा, जेणेकरून एक गणपती घराच्या आत पाहत असेल आणि एक बाहेर पाहणारा गणपती असावा. जेव्हा घरात वास्तुदोष पसरतो तेव्हा फक्त भिंती किंवा फर्निचर बदलणं पुरेसं नसतं. त्या घरातील ऊर्जा शुद्ध करणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं. वास्तुदोष पूर्णपणे दूर करण्यासाठी वेळोवेळी सुंदरकांड किंवा रामचरितमानस यांचं पठण केलं पाहिजे. या पवित्र मंत्रांची ध्वनी घराच्या प्रत्येक कोप्यात पसरते आणि नकारात्मक ऊर्जा दूर करून सकारात्मकतेचा संचार करते. जेव्हा राम नामाचा प्रभाव घरात असतो तेव्हा प्रत्येक अडचण आणि अडथळा आपोआप दूर होऊ लागतो. हे फक्त एक धार्मिक संस्कार नाही, तर तुमच्या घराच्या आत्म्याला शुद्धता आणि शांततेने भरून टाकणारं एक आशीर्वाद आहे. आता बोलूया अशा काही वस्तूंविषयी ज्या वास्तुशास्त्रात अत्यंत संवेदनशील मानल्या जातात आणि ज्या मोफत घेतल्याने तुमच्या आयुष्यात मोठ्या अडचणी येऊ शकतात. 1. तेल. शनिदेवांची कृपा मिळवण्यासाठी तेल अर्पण करणं शुभ मानलं जातं. पण जेव्हा तुम्ही कोणाकडून विचारल्याशिवाय मोफत तेल घेता तेव्हा हे तुमच्यासाठी आर्थिक अडचणी आणि त्रासांचं दार उघडू शकतं. म्हणून तेल घेताना काळजी घेणं आवश्यक आहे. 2. काळे तीळ. हे छोटेसे काळे तीळ राहू, केतू आणि शनीशी संबंधित असतात. चुकून सुद्धा हे मोफत घेणं किंवा दान म्हणून स्वीकारणं तुमच्या नशिबात मोठ्या अडचणी आणू शकतं. शनीची कठोरता आणि राहुकेतूच्या क्लिष्टतेशी तुम्हाला सामना करावा लागू शकतो. 3. सुई किंवा नाजूक वस्तू. ही वस्तू तुमच्या नात्यांच्या नाजूकतेशी संबंधित असते. कोणाकडून मोफत सुई घेणं तुमच्या वैवाहिक आयुष्यात दुरावा आणि मतभेदाचं कारण ठरू शकतं. म्हणून नाती टिकवण्यासाठी काळजी घेणं खूप गरजेचं आहे. 4. लोहा. ही एक कठीण धातू असून शनी देवाचं प्रतीक मानली जाते. कोणाच्याही परवानगीशिवाय लोहा घेणं म्हणजे तुमच्या घरात गरिबी आणि दरिद्रीपणाला आमंत्रण देणं होय. म्हणूनच लोहा नेहमी सन्मान आणि समजूतदारीनेच घ्यावा. मीठ.
जेव्हा अचानक घरात मीठ संपतं तेव्हा शेजाऱ्यांकडून मोफत घेणं सोपं वाटतं. पण वास्तुशास्त्रानुसार मिठाचा संबंधही शनी देवांशी आहे. मोफत मीठ घेतल्याने फक्त आर्थिक अडचणी वाढतात असं नाही, तर आरोग्यविषयक समस्या देखील उद्भवू शकतात आणि कर्जाच्या ओझ्याखाली दडपण निर्माण होऊ शकतं. मित्रांनो, या गोष्टी केवळ रिवाज किंवा जुन्या परंपरा नाहीत. या तुमचे जीवन अधिक चांगलं बनवण्यासाठी आणि सुखशांती टिकवून ठेवण्यासाठीचे वास्तुशास्त्राचे नियम आहेत. त्यांना समजून घ्या, स्वीकारा आणि तुमचं घर सकारात्मक, शांत आणि समृद्धतेने भरलेलं बनवा. मित्रांनो, आपलं घर हेच आपलं सर्वात मोठं आशियानं असतं, जिथे आपल्या आशा, स्वप्न आणि आनंद वाढत जातात. म्हणून त्याला सकारात्मक ऊर्जेने भरून ठेवणं ही आपली सर्वात मोठी जबाबदारी आहे. वास्तूचे हे सोपे पण खोल अर्थाचे नियम आपल्याला हेच शिकवतात की छोट्या छोट्या गोष्टींचा आपल्या आयुष्यावर मोठा परिणाम होतो. तर चला, आपलं घर नकारात्मकतेपासून मुक्त करूया, वास्तुदोष दूर करूया आणि असं वातावरण तयार करूया जिथे प्रेम, समृद्धी आणि शांती नेहमी वसत असेल. लक्षात ठेवा, जेव्हा आपलं घर सुखी असेल तेव्हाच आपलं जीवनही आनंदाने भरून जाईल. धन्यवाद आणि तुमचा दिवस मंगलमय जावो.